हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे मस्त कुरकुरीत असे meduvade बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भगर घ्यायची आहे. त्यामध्ये दोन चमचे साबुदाणे टाकायचे आहेत आणि याला छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. पावडर करायची आहे, मस्त पिठासारखं दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दळायचं आहे. आता आपल्याला एका कढाईमध्ये पाणी ठेवायचं आहे गरम, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं नाही टाकलं तरी देखील चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपल्याला त्यामध्ये जे आपण भगर दळून घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि याला पूर्णपणे असा दाटसर गोळा तयार होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवून झाल्यानंतर आपल्याला हे भगर छान थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि आता एका प्लेटमध्ये आपल्याला उकडलेले दोन मोठे बटाटे छान किसून घ्यायचे आहेत. तुम्ही स्मॅश करून घेतले तरी देखील चालेल. स्मॅश किसून झाले की त्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा, चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करून झालं की त्यामध्ये आपल्याला जे आपण भगर शिजवून घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि तिलाही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक मळताना गोळा मळतो तसं याला छान मिक्स करून याचा गोळा तयार करायचा आहे. पण पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, पाणी न टाकताच याचा गोळा तयार होतो. गोळा तयार करून झाला की त्यामध्ये आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून त्यातला थोडासा गोळा घेऊन याला असा वड्याचा शेप द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याला वड्याचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपले छान असे वडे तयार करून झालेले आहेत. आता आपण यांना गरम तेलामध्ये छान तळून घेऊया. मस्त कलर येईपर्यंत आपल्याला यांना तळायचं आहे. तर मस्त तळले जातात. तुम्ही बघू शकता आपले छान असे वडे तयार तळून झालेले आहेत. आता आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले छान असे उपवासाचे meduvade बनवून रेडी आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.